शरदचंद्र पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांची पुन्हा एकदा जीभ घसरली. तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं असं म्हणत गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलावर टीका केली. तसेच जातीवंत पाटील म्हणत मला तारीख आणि वेळ सांगा, मी तिथे येतो असं थेट आवाहन त्यांनी केलं आहे. जतमध्ये आयोजित करण्यात आलेल्या दसरा मेळाव्यात पडळकरांनी जयंत पाटलांवर टीका केली. महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समज देऊनही पडळकरांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. जयंत पाटलांवर याआधी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकरांचा निषेध करण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने याआधी सांगलीमध्ये संस्कृती बचाव कार्यक्रमाचे आयोजन केले होतं. त्यावेळी जयंत पाटलांचे निकटवर्ती असलेल्या दिलीप पाटील यांनी गोपीचंद पडळकरांवर टीका केली होती. त्या टीकेला समाचार घेताना गोपीचंद पडळकरांनी दिलीप पाटील यांचा वाळव्याचा कुत्रा असा उल्लेख केला आहे. व मी सुभेदार मल्हाररावांची औलाद आहे. तुम्ही जर माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळकुट्ट अंधाराची रात्र असेल, अशा शब्दात गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना आवाहन केलं आहे. जयंत पाटलांवर टीका करताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की, मला गोप्या म्हटलं गेलं, मग मी तुला जयंत्या म्हटलं तर चालेल का? व जयंत्याला आणि वाळव्याच्या कुत्र्याला आवाहन करतो, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर तुम्ही उद्या दुपारी पत्रकार परिषद घ्या. गोपीचंद पडळकरने ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ सांगा, मी तिथे येतो. माझ्याकडे पोरं पाठवायची गरज नाही, असं गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील यांना आवाहन केलं आहे. व माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधात आहे. तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावांना माझा सवाल आहे की तुमच्या कुठल्या बायकोचं मी मंगळसूत्र चोरलं? विरोधक म्हणतात की माझे संस्कार खराब आहेत, पण ते काहीही म्हणू देत, मला काही फरक पडत नाही, असं गोपीचंद पडळकर हे म्हणाले आहेत. व मला बदनाम करून मी संपणार नाही. अनेक गावठी कुत्र्यांना तोडत तोडत मी इथपर्यंत आलोय, असं गोपीचंद पडळकर म्हणाले. व माझ्या विरोधामध्ये अनेक वादळं, त्या वादळात उभे राहतो तो गोपीचंद पडळकर. व जतमधील मायबापांनी मला निवडून दिलंय, पण माझ्यावर टीका करणारी ही अवलाद हिंदू विरोधी आहे, त्याला जागा दाखवायची वेळ आली आहे, अशा शब्दात पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावर टीका केली. व गोपीचंद पडळकर म्हणाले की, आरक्षणाच्या बाबतीत गंभीर विषय सुरू आहे. मराठा आणि ओबीसींच्या एकमेकांच्या विरोधात उभं करण्याचं काम सुरू आहे. व धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. व माझी जी काल भूमिका होती तीच आज आहे आणि उद्याही असेल. ज्यावेळी धनगरांच्या आरक्षणाचा विषय असेल त्यावेळी मी धनगराच्या बाजूनं असेल. जेव्हा देवाभाऊचा विषय असेल तेव्हा मी देवाभाऊंच्या बाजूला बाजीप्रभूंप्रमाणे उभा असेन, असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं? गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा.